नमस्कार मित्रांनो, सोपे घरगुती उपाय या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. डेंग्यू आणि मलेरिया यांसारख्या आजारांपासून वाचायचे असेल तर या पानाचे सेवन नक्कीच करा. जागतिक आरोग्य संघटनेनुसार पावसाळ्यात गंभीर आजार जो डासांमुळे पसरतो तर तो म्हणजेच डेंग्यू मलेरिया. मित्रांनो, जर आपल्याला आजारांपासून दूर राहायचे असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट तर ती म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती मजबूत असणे होय. होय मित्रांनो, आपली रोगप्रतिकारक शक्ती ही जर कमकुवत असेल तर यामुळे संसर्गजन्य आजार हे लवकर होतात. आपल्या घरात अथवा आपल्या आजूबाजूच्या परिसरात जर कोणी आजारी असेल तर त्या व्यक्तीमुळे आपण त्वरित आजारी पडतो. मित्रांनो, रोगप्रतिकारक शक्ती म्हणजे काय? तर रोगप्रतिकारक शक्ती ही अशी असते की जी अनेक संसर्गजन्य आजारांपासून, सूक्ष्म जंतूंपासून आपले संरक्षण करत असते. रोगप्रतिकारक शक्ती ही आपल्या शरीरातील एक यंत्रणा असते जी अनेक व्हायरसपासून आपले संरक्षण करते, जेणेकरून अनेक प्रकारच्या आजारांपासून आपले संरक्षण होत असते. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला अशा एका पानाबद्दल माहिती देणार आहोत की त्या पानाचे जर तुम्ही या प्रकारे सेवन केले तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती ही अगदी दुप्पटीने वाढण्यास मदत होणार आहे. मित्रांनो, जर डेंग्यू मलेरियासारख्या आजारांपासून दूर राहायचे असेल किंवा हा आजार झाला असेल तर तेव्हा देखील जर तुम्ही या पानाचे सेवन केले तर लवकरात लवकर तुम्ही आजारातून बरे व्हाल. इतके हे प्रभावी पान आहे. मित्रांनो, हे पान असे आहे की तुम्ही या पानाचे एकदा जरी सेवन केले तर डेंग्यू मलेरियासारख्या आजारांपासून तुम्ही दूर राहाल. अगदी एका रिसर्चनुसार देखील असे मानले गेले आहे की हे पान एकदाच सेवन केले तरी डोकेदुखी असो, सर्दी असो किंवा कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन असो तर त्यातून त्वरित आपल्याला बरे होता येते. मित्रांनो, एवढेच नव्हे तर कॅन्सर या आजारावर देखील हे पान अत्यंत विशेष प्रभावी मानले गेलेले आहे. अनेक प्रकारच्या आजारांपासून दूर राहण्यासाठी तसेच आपल्याला कुठल्याही प्रकारचा संसर्ग होऊ नये यासाठी, या व्यतिरिक्त आपली रोगप्रतिकारक शक्ती ही दुप्पटीने वाढण्यासाठी या पानाचे सेवन करणे विशेष प्रभावी ठरते. मित्रांनो, सध्या पावसाळा हा ऋतू सुरू आहे आणि पावसाळा म्हटलं तर अनेक प्रकारचे संसर्गजन्य रोग आजार हे झपाट्याने वाढतात आणि पावसाळ्यातील गंभीर आजार तर तो म्हणजेच डेंग्यू मलेरिया. सध्या अनेक विशेष ठिकाणी डेंग्यू मलेरिया झाल्याचे आढळून आलेले आहे. तर या डेंग्यू मलेरिया आजारापासून आपले संरक्षण व्हावे यासाठी तुम्ही या पानाचे सेवन नक्कीच करा, जेणेकरून तुम्हाला हा आजार होणार नाही आणि झाला असेल तर तेव्हा देखील तुम्ही हा विशेष उपाय करू शकता, जेणेकरून तुम्ही आजारातून लवकरात लवकर बरे व्हाल. मित्रांनो, आता सध्या ऑगस्ट महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये डेंग्यू मलेरियाचे अनेक ठिकाणी पेशंट आढळून येतात, म्हणून या पानाचे वेळीच तुम्ही सेवन करावे. मित्रांनो, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये हे पान तुम्हाला सहज उपलब्ध होईल. हे पान फक्त तुम्ही पावसाळ्यातच नव्हे तर अगदी वर्षभरात केव्हाही खाऊ शकतात. मित्रांनो, तत्पूर्वी डेंग्यू मलेरिया होऊ नये यासाठी आणि डेंग्यू मलेरिया झाला असेल तर हेच पान का खावे याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. डेंग्यू मलेरियाची लक्षणे म्हणजेच तीव्र डोकेदुखी, अंगदुखी, मळमळणे, उलट्या होणे, नाकातून अथवा हिरड्यांमधून रक्तस्राव होणे, अंगावर पुरळ येणे यांसारख्या समस्या या उद्भवत असतात आणि अशा वेळेस आपल्या डॉक्टरांकडून त्वरित सल्ला घेणे खूप आवश्यक ठरते. कारण मित्रांनो, डेंग्यू मलेरियामध्ये आपल्या शरीरातील प्लेटलेट्स या झपाट्याने कमी होत असतात आणि या प्लेटलेट्स जर दहा हजारापेक्षा कमी झाल्या तर बाहेरून त्या पेशंटला प्लेटलेट्स द्याव्या लागत असतात. म्हणून या प्लेटलेट्स आपल्या शरीरामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात. मित्रांनो, म्हणून आम्ही तुम्हाला अशा पानाबद्दल माहिती सांगणार आहोत की जे पान सेवन केल्यामुळे तुमच्या प्लेटलेट्स या कमी झाल्या असतील तर त्या वाढून निघतात. पानाचे सेवन केले तर आपल्या प्लेटलेट्स या झपाट्याने वाढण्यास मदत होते. मित्रांनो, ही अतिशय कामाची माहिती आहे. ही माहिती तुम्ही तुमच्या नातेवाईकांना तसेच तुमच्या मित्रांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील फायदा होईल. तर मित्रांनो, आपल्या आजूबाजूच्या परिसरात सहज उपलब्ध होते तर ते म्हणजेच पपईचे पान. अनेक ज्येष्ठ मंडळींकडून आपल्याला पपई खाण्याचा देखील विशेष सल्ला दिला जातो. पपई सेवन केल्यामुळे अनेक फायदे आपल्याला होत असतात, परंतु पपईचे पान सेवन केल्यामुळे देखील अनेक दुप्पटीचे फायदे हे आपल्याला होऊ शकतात, याबद्दल आपल्याला फारसी माहिती नसेल. तर मित्रांनो, पपईचे पान सेवन केल्यामुळे काय काय फायदे आपणास होऊ शकतात? पपईचे पान हे नियमित जरी तुम्ही सेवन केले तरी अनेक आजारांपासून तुमचे संरक्षण होते किंवा आजारातून लवकरात लवकर बरे होण्यास तुम्हाला मदत होऊ शकते. आयुर्वेदामध्ये देखील पपईच्या पानांचा रस सेवन करणे सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आहे. परंतु मित्रांनो, पपईच्या पानाचे रस सेवन करण्याची एक विशिष्ट प्रकारची पद्धत आहे, याबद्दल आपल्याला माहिती नसेल. पपईच्या पानांमध्ये जंतू असण्याची शक्यता असते, त्यामुळे प्रथम पपईचे पान तोडून घ्यावे, ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे आणि पाण्यामध्ये उकळून घ्यावे. पाण्यामध्ये उकळून घेतल्यानंतरच ग्राइंडरच्या सहाय्याने त्याचा रस काढून घ्यावा आणि चाळणीच्या मदतीने तो रस गाळून घ्यावा. पपईच्या पानाचे रस सेवन केल्यामुळे काय काय होऊ शकते तर छातीमध्ये जर जळजळ होत असेल तर ती देखील थांबते. सतत जर तुम्हाला पोटात गॅसेस होण्याची समस्या असेल तर ही समस्या देखील सुटते. पपईच्या पानांच्या रसाचे सेवन केल्यामुळे शरीरातील प्लेटलेट्स या वाढण्यास मदत होते. डेंग्यू, मलेरिया या गंभीर आजारामध्ये पपईच्या पानांचा रस हा अतिशय फायदेशीर ठरतो. यामुळे शरीरातील प्लेटलेट्स या झपाट्याने वाढण्यास मदत होते आणि आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती ही देखील लवकर वाढण्यास मदत होते. मित्रांनो, या व्यतिरिक्त जर तुम्हाला सांधेदुखीची समस्या असेल तर सांधेदुखीच्या समस्येवर देखील पपईच्या पानांचा रस हा विशेष प्रभावी ठरतो. पपईच्या पानांचा रस सेवन केल्यामुळे सांधेदुखीची जे आतील आणि बाहेरील दुखणे असते तर ते देखील थांबण्यास मदत होते. इतकेच नव्हे तर कॅन्सरसारखा आजार होऊ नये यासाठी देखील तुम्ही पपईच्या पानांचा रस सेवन करू शकतात. कॅन्सरच्या पेशी रोखण्याचे काम पपईचा रस करत असते. म्हणजेच पपईचा रस हा कॅन्सरच्या पेशी वाढीस प्रतिबंध करतो. डेंग्यू, मलेरिया यांसारख्या गंभीर आजारामध्ये डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तुम्ही पपईच्या पानांचा रस हा सेवन करू शकतात. फक्त मित्रांनो, एवढेच काम करायचे आहे की पपईच्या पानांचा रस हा तुम्ही डायरेक्ट घेऊ नका, तर ते पानं स्वच्छ धुवून त्यांना व्यवस्थित उकळूनच घ्यावी आणि त्यानंतर ग्राइंडरच्या मदतीने ही पाने व्यवस्थित बारीक वाटून घ्यावी, त्यांचा रस गाळून घ्यावा आणि त्यामध्ये तुम्ही खडीसाखर, गूळ किंवा मध घालून त्याचे सेवन करू शकतात.
तर मित्रांनो, पपईच्या पानांचा रस सेवन केल्यामुळे अशा प्रकारच्या मोठ्या आजारांपासून आपला जीव वाचू शकतो. मित्रांनो, आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.